पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव येथील मुक्ताई ढाब्याजवळ आळेफाट्याकडून येणाऱ्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची पुढे बंद अवस्थेत उभ्या असलेल्या एस टी बसवर आदळून भीषण अपघात होऊन नऊ जण ठार झाले. यांसह इतर सहा जणांवर नारायणगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. सदर अपघात शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास घडला. दरम्यान घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर व सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार घटनास्थळी पोहोचले. तसेच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर व भाजपा तालुका अध्यक्ष संतोष खैरे यांनी घटनास्थळी भेट दिली. अपघाताबाबत समजलेली माहिती अशी की मुक्ताई ढाब्याजवळ एसटी बंद अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभी होती. या एसटीवर प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो प्रवासी वाहतूक गाडी जोरात आदळली. या प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला मागून येणाऱ्या आयशर टेम्पोने जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला आहे. दरम्यान आयशर टेम्पो चालकाने टेम्पो नारायणगाव पोलीस स्टेशन समोरून सोडून दिला व तो पसार झाला. अपघातात एकूण सात जण जागेवर ठार झाले तर दोघे जण उपचारादरम्यान ठार झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतामध्ये एक दोन वर्षाचे बालक देखील असल्याचे समजते. तसेच एकूण मृतांपैकी पिंपळवंडी, खेड, वडगाव कांदळी आणि नारायणगाव परिसरातील असल्याचे समजते. दरम्यान या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या व जखमी झालेल्या नाव अद्यापही समजू शकले नाही. या घटनेमुळे जुन्नर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.